नमस्कार, Mayuris Worldमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रवा केक. हा रवा केक Iyengar style bakery असते ना, त्यात जसा मिळतो ना एक्झॅक्ट तसाच आहे. मावा केक म्हणतो आपण त्याला. आणि हा अतिशय सोपा आहे, अगदी कोणीही बनवू शकेल इतका सोपा असा आहे. आणि याचं प्रमाणसुद्धा मी अगदी इन डिटेल दिलेलं आहे. अगदी नो फेल असा सुंदर केक आपला लगेच बनवून तयार होतो. यासाठी मी इथे दोन वाट्या रवा घेतला आहे. हा जो रवा आहे ना, हा आपण घरात जो रेग्युलर वापरतो ना तो आहे. त्याऐवजी तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता. तर इथे मी दोन कप असा रवा घेतला आहे आणि सोबतच एक कप अशी साखर घेतली आहे आणि त्याला मिक्सरमध्ये एक वेळा फिरवून घ्यायचं आहे. आता आपण इथे अर्धा कप दही टाकणार आहे. दही फ्रेश असावं, जास्त आंबट दही नाही टाकायचं आहे. आणि सोबतच आपण इथे तूप घेतलेलं आहे. तर मी इथे थ्री फोर्थ कप इथे दूध तूप घेतलेलं आहे. तर हे जे तूप आहे ना, ह्याऐवजी तुम्ही बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. आणि इथे दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. आणि सोबतच आपण इथे एक कप असा दुधाचा वापर करणार आहोत. तर आता मी थोडंसं दूध टाकून इथे परत परत एक वेळा मिक्सरमध्ये असं फिरवून घेतलं आहे. आपण हे जे दूध आहे ना, हे आपण पार्ट्समध्ये ॲड करणार आहोत. तर आता परत एक वेळा आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत कस्टर्ड पावडर. दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि सोबतच आपण इथे वेलची पूड टाकलेली आहे आणि चुटकीभर असं मीठ टाकून द्यायचं आहे. छान चव येते त्याने. आता आपण हे जे सगळं मिश्रण आहे ना, हे एका मोठ्या बाउलमध्ये शिफ्ट करून घ्यायचं आहे आणि याला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं असं झाकून राहू द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपला जो टीन आहे ना, म्हणजे जे आपला बेकिंग ट्रे जो असतो ना, त्याला छान रेडी करून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर हा पेपर नसेल, बटर पेपर, तर तुम्ही त्याऐवजी नुसतं तूप किंवा तेल लावून त्यात थोडासा मैदा भुगरवूनसुद्धा टाकू शकता. आता तुम्ही बघून घ्या, आपलं जे पीठ आहे ना ते किती छान फुललं आहे. सगळं जे मिश्रण होतं ना ते छान फुलून तयार झालं आहे. आता आपण शेवटी याच्यात टाकणार आहोत एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोड्याचं प्रमाण अगदी एक्झॅक्ट टाकायचं आहे, नाहीतर काय होतं ना, बेकिंग सोडाचं जर थोडंही प्रमाण चुकलं ना तर आपलं जे केकची चव आहे ना ती बिघडू शकते. आणि इथे दोन ते तीन असे थेंब मी लिंबाच्या रसाचे टाकलेले आहेत. आणि नंतर आपण ह्यात टाकून घेणार आहोत थोडंसं दूध. म्हणजे काय ना, ही जी कन्सिस्टन्सी ना ही अशी हवी आहे, फार घट्ट नको आहे, नाहीतर आपला जो केक आहे ना त्याचं टेक्स्चर नक्की बिघडेल आणि त्यामुळे काय होईल ना, आपला जो केक आहे ना तो हार्ड होऊ शकतो. आता आपण हे जे सगळं मिश्रण आहे ना हे या टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि त्याला असं दोन ते तीन वेळा छान टॅप करून घ्यायचं आहे. आणि जी कन्सिस्टन्सी ना ती अशी रिबनसारखी हवी आहे. अगदी इझिली त्याच्यात पोर झालं आपलं मिश्रण, बघू शकता तुम्ही. आता मी इथे बेकिंग करण्यासाठी एक मोठ्या जाड कढईचा वापर केलेला आहे. याला आधी मी गरम करून घेतलेलं होतं आणि याला जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटांनंतर आपण एक वेळा चेक करून घेऊया.
तर इथे मी हे जे टूथपिक आहे किंवा एखादी चाकूची साईड आहे ना ती टाकून बघायची आहे. तर थोडंसं अजून एक पाच मिनटं आपल्याला करायला लागणार आहे बेक. आणि पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला केक मस्त तयार झालेला आहे. आता याला थोड्या वेळ आपण गार होऊ देऊया. झा-, याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे, कपडा टाकून याला गार होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो पेपर आहे हा काढून घ्यायचा आहे. किती इझिली निघाला आपला केक आणि मस्त झाला आहे, सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चरही बघू शकता आणि रंगसुद्धा सुंदर आलेला आहे मस्त. आपला कस्टर्ड पावडरमुळे याला रंगही सुंदर येतो आणि चवही छान येते. आता एक्झॅक्ट जसं आपल्याला जर तुम्हाला त्या बेकरी स्टाईल, अ, हवा असेल ना केक, तर तसे तुम्ही, अ, त्याप्रमाणे पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. हेल्दी असा केक आहे, सोपा आहे, कोणीही करू शकेल असा सुंदर केक आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.